मित्रांनो नमस्कार. आज 5 फेब्रुवारी 2026. आजच्याच बरोबर 18 वर्षापूर्वी मी सिद्धी असोसिएटची स्थापना केली होती. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला आवडेल, आज सिद्धी असोसिएट 18व्या वर्षात पदार्पण करतो आहे. नाही, आता या 18 वर्षाचा जर यशाचा आलेख आपण बघितला तर जवळपास 5500 कोटीपेक्षा जास्त विमा हमी रकमेच्या पॉलिसीज सिद्धी असोसिएटने उतरवल्या आहेत. म्युच्युअल फंडमध्ये दांडगा AUM, जवळपास 27,000पेक्षा जास्त संतुष्ट ग्राहक, 3,500पेक्षा जास्त NRI ग्राहक, जवळपास 16 देशांमध्ये विखुरलेले आपले ग्राहक, या सगळ्यांचा विचार करता सिद्धी असोसिएट एक सर्वसामान्य विमा एजंट ही संकल्पना घेऊन न येता एक मल्टी स्पेशलिस्ट फायनान्शियल हब म्हणून आपल्या सगळ्यांसमोर आलं होतं. ह्या सर्वसामान्य घरातील मुलाला आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीमध्ये मागील 17 वर्षात प्रेम दिलं, तसं बघता 5 जानेवारी 2012पर्यंत मी नोकरीत होतो आणि 2012नंतर मी पूर्णच्या पूर्णपणे सिद्धी असोसिएट्स सांभाळायला सुरुवात केली. त्या दिवसापासून आज सिद्धी असोसिएटची झालेली प्रगती मागील 13 वर्षाची ही अतिशय सुंदर आणि एक चॅलेंजिंग माइलस्टोन क्रॉस करून आज मी एका सॅटिस्फॅक्टरी लेवलवर आहे. आपल्या तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे जवळपास 500पेक्षा जास्त बक्षिसं, अवॉर्ड्स सिद्धी असोसिएट्समुळे मला मिळाले अथवा मिलिंद संपगावकर ह्याच्यात कुठेही नाही. सिद्धी असोसिएटच्या प्रगतीमध्ये मिलिंद संपगावकरांच्या मेहनतीपेक्षा जर जास्त काही होते तर या 27,000 ग्राहकांच्या विश्वास, मिलिंदवर दाखवलेला विश्वास आणि गणपती बाप्पाच्या कृपेने आम्ही करत असलेल्या मेहनतीला आलेलं फळ की प्रत्येक माझ्या ग्राहकाला चांगले परतावे मिळाले. त्यामुळे रेफरन्स टू रेफरन्स माझा व्यवसाय हा दिवसागणित वाढत गेला. अभ्यास मी नेहमीच करत होतो, करत राहील ह्याची ग्वाही मी आपल्याला देतो. माझ्या सिद्धी असोसिएट्सच्या करिअर चालू असताना मला PhD करणं, पुढच्या 2 PhD करणं ह्याही सोप्या गेल्या. अनेक बँका, पतसंस्था यांच्याबरोबर मी संलग्न आहे. या बँका, पतसंस्था यांचेही मी आभार मानतो. असंच प्रेम माझ्यावर, सिद्धी असोसिएट्सवर ह्यापुढेही करत राहा, एवढंच मी आज तुम्हाला सांगतो. उद्या मात्र RBIच्या क्रेडिट पॉलिसीवर मी नक्की व्हिडिओ करेल. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.